हा हा नमस्ते सर ओ दादा तुम्हाला मी दाखवते आता आमच्या धाराशिवचं पिठलं पिठलं भाकरी आता मी टाकणार आहे कढईत जरा कढई मी गरम होऊ द्या माझी आता मी टाकते ह्याच्यात तेल तेल टाकते मी त्याच्यात तुमचं नाव माझं नाव जया गायकवाड आमचं गाव इटकळ राहायला आम्ही इथं खडक वासल्याला आता पंधरा वीस वर्ष झाला मी इथं चालू आहे खडक वासल्याला धाराशिव हा तालुका तुळजापूर धाराशिव हा आता हे बेसन घेतलंय मी बेसन घेतलंय मी हे हे गुटळ्या होणे म्हणून हा घेतले हे आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे हिरवा ठेसा लसूण हा फेमस दारा हिरवा ठेसा लसूण ठेसा हे हा ठेव का आणि आता ह्याच्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद हळद टाकली मी टाकते मी चवीपुरतं दोन चमचे मीठ हां आता मी तेलात मोहरी टाकणार आहे जरा गॅस कमी करते तेलात मोहरी टाकते आता माझी मोहरी तडतडली निसती तर हे सगळं मिक्स करून घेते मी ह्याच्यात काय कांदा नाही टोमॅटो नाही का नाही साधा आणि सोपं एकदम चवच पिटलं चविष्ट पिटलं पाचच मिनटात हां पाचच मिनटात फक्त ह्याला कष्ट हलवत राहावं लागतं असं नाही की आपण टाकलो आणि इकडं थांबलो तर मग पिटलं होणार नाही लांब हा जरा आता याला नुसतं हलवत राहायचं याला फिरवत राहायचं जरा पाचच मिनटात तयार होईल दादा हा पाणी टाकायचं की पाणी टाकल्याशिवाय शिजणार नाही चव याला चवच येणार नाही खडकोसल्याला भेटलं फोन केला तरी भेटाल खडकोसल्यात घ्या फोन नंबर आहे नाही तर सर हा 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 नमस्ते सर ताई पिठलं बनवते ताई मीठ हां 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 नमस्कार ताई हां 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 ही आमची ताई होत्या मी बोलले त्यांच्याशी सॉरी हां ताई सुळे हां त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं करतो व्यवसाय हां आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला आता हां मस्त आणि इथून पण भेटल हां हा हा भरपूर आहे आता जवळपास पाच सहा वर्ष झाली मी आहे गावरान खाद्य मोर्चा जत्रामध्ये या हा हे मी टाकते कोथिंबर त्याच्यात थोडा गॅस कमी करते कमी केलं कारण का मग लागेल पिटलं खाली हा ह्याला सारखं फिरवत राहायचं असं हे तर पिटलं तयार झालंय ह्याच्यावर कोथिंबर टाकते मी मस्त पिठलं गर्म, झालं आता मी भाकरी बनवते गरमागरम ह्याच्या सोबत खायला आता बघा बाळाने हे पिठलं वांग्याचं भरीत तापलं तयार आहे आता मी हे करते बाजरी भाकरी बाजरीची भाकर हा ते पण चुलीवर हा चांगलं हा भक्कम सागाच आहे हे पोळपूड काय नाही हे असं आहे चांगलं मग मळता आलं पाहिजे ना ह्याच्यावर या पाटामुळे ही भाकरी असं चांगली येते हे अशाच भाकरी आमच्याकडे राहते धाराशिवला आता मी पाणी लावते भाकरीला पाणी मग पाणी लावल्याशिवाय भाकर कसं होणार पाण्यामुळे शेकली जाते भाकर पाणी नाही लावलं तर मग असं पीठ राहील कच्च हां हां कच्चं राहील पीठ हां हां करते असं असं नडून बसायचं नाही नाही भाजत हां हो का असं हां बळा आता हे पीठला वाढते मी गरमागरम आता हे गरम गरम भाकर आपण टेस्ट करायचे हा। हां आणि हे वांग्याचं भरीत आहे हे ठेस आहे हे कांदा भाकरीवर हे भाकर चुलीवरची हां गरमागरम भाकर आता हे टेस्ट करून बघा झालं हा असं हे बघा मस्त गायची इथेच खाली बसलोय चुलीवर इथेच चूल आहे काकी पण इथेच आहेत आणि बघा आपलं रेडी झालेलं वांग्याचं भरीत पिठलं कांदा ठेसा आणि त्यांनी मस्त लिंबू टाकल्या आणि मीठ पण टाकलं भरून आणि बघा भाकर अरे बाबा गरम गरम बाबा तुला पटकन जेऊया पटकन खालीच बसलोय थंडी मग खूप आज होती म्हणून चुलीजवळ जवळ बसलोय आणि जेव्हा पण बसलोय अरे वेळ पण झाली जेवायची हे बघा आपलं हे पिठलं लिंबू पण अरे शिंबू <laughs> दिला आहे पटकन थोडं आपण याच्यावर टाकू जरा थोडा याच्यावर टाकू थोडा याच्यावर टाकू पिठलं खाऊ माझ्या आवडीचं आणि काय झटपट बनवलं एकदम फास्ट आहे रेसिपी बघा तडका एक नंबर आता भरत खाऊया वांग्याचं भरत आहे कापून टाकले वांगी एकदम मस्त वा।

कचरा टायचा आहे वरून त्यांनी लिंबू पण टाकलं ना लिंबू पण आले ना लिंबू लसून टाकलेलं मस्त इकडे खूप असतो पण थोडं ट्राय बाबा एकदा ट्राय करणार आहे ओ हो बॉम आहे बॉम आहे <laughs> भाकर आहे एवढी वारी गरमागरम आहे अशी खायला पण खूप मजा येते यार